कराडचे बेकायदेशीर कत्तलखान्यावर कारवाई करा. शिवशंकर स्वामी, मानद पशुकल्याण अधिकारी.
जय श्रीराम. संपूर्ण महाराष्ट्रात चार मार्च दोन हजार पंधरापासून गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल
कराड येथे मुजावर कॉलनी, सूर्यवंशी मळा, ईदगाह मैदान,कुरेशी मोहल्ला इत्यादी आठ ठिकाणी बेकायदेशीर कत्तलखाने असून या ठिकाणी पोलिसांच्या मदतीने वेळोवेळी छापे टाकून कारवाई केली असून गोमाफियांविरुद्ध अनेक गुन्हे दाखल करण्यात आले आहेत.
होत आहे. वारंवार कारवाई आठ बेकायदेशीर
कराड पालिकेकडे कत्तलखाने उध्वस्त करण्यासाठी वारंवार मागणी करून देखील कसायांना पाठीशी घालण्याचे काम प्रशासनाकडून सुरू आहे.
योग्य पुनरुत्पादनक्षम म्हैस रेडा पारडी यांच्या कत्तली केल्या जात आहेत. बेकायदेशीरपणे त्या कत्तली केल्या जात आहेत. वारंवार पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापे टाकलेत तरी देखील त्या ठिकाणची कत्तल थांबत नाही आहे. म्हणून आम्ही गेल्या महिन्यामध्ये दोन वेळा माननीय जिल्हाधिकारी साहेब त्याचप्रमाणे कराड नगर परिषद यांना भेटून सविस्तर लेखी निवेदन दिले की आपण तातडीने सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत आणि गोमातेला न्याय द्यावा. त्याचप्रमाणे कराड शहर पोलिसांनी सुद्धा सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत असं पत्र देखील नगर परिषदेला दिले, तरी देखील नगर परिषदेकडून कोणतीही कारवाई केली जात नाही आहे. आमचा स्थानिक नागरिकांकडून आम्हाला अशी माहिती मिळते की कराडचे नगर परिषद त्याचप्रमाणे गोमाफियांचे आर्थिक लागेबंधे आहेत, त्यामुळे या ठिकाणी कोणतीही कारवाई केली जात नाही. आज आम्ही पुन्हा एकदा तिसऱ्यांदा माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले की आपण लवकरात लवकर सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत आणि महाराष्ट्रामध्ये सातारा महा सातारा जिल्ह्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी करावी. लवकरात लवकर जर कत्तलखाने उद्ध्वस्त नाही झाले.
याबाबत सातारा जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन संबंधितांवर कारवाई करण्याची मागणीचे निवेदन मानद पशुकल्याण अधिकारी शिवशंकर स्वामी यांनी केले. या प्रकरणी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले.